फोन केला. या सगळे संगीतकार जे होते बाबूजी उर्फ सुधीर फडके आणि बाबूजींचे जे चिरंजीव आहेत श्रीधर फडके यांनी अतिशय उत्साहाने सांगितलं की या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा आहे. खूप अगोदरपासून कार्यक्रम ठरला असल्यामुळे मला काही येता येत नाही, पण मी या कार्यक्रमाला मुकलो अशी माझी भावना आहे. आणि या कार्यक्रमामध्ये काल रंगीत तालीम चालू होती आणि एका पालकांनी असं निवेदन केलं की या ठिकाणी उद्या गदिमा आणि सुधीरजी अवतरणार आहेत. या ठिकाणी हा सगळा उत्सव पाहिल्यानंतर आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी गदिमा आणि बाबूजी फडके अवतरले असतील असा मनोमन भाव आपण या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. या दोन्ही पतीपत्नींचं मनपूर्वक अभिनंदन अशासाठी की एवढा मोठा कार्यक्रमाची मान्यता आणि श्रीधर फडकेंनी सुद्धा या सगळ्या कार्यक्रमाला धन्यवाद, शुभेच्छा अशा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व आजी माजी पालक, आजी माजी मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे माजी सर्व सदस्य उपस्थित आहेत आणि सर्वात या ठिकाणी पालक आणि सर्व पालक म्हणजे आजी आजोबा नातवंडासहित हा कार्यक्रम हा कौटुंबिक मेळा झालेला आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या पावन स्पर्शाच्या त्या पदस्पर्शाची लीन होण्यासाठी हा सर्व रघुराम मेळा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या सगळ्या रघुरामाला आणि विशेष म्हणजे माता पालक शिक्षक संघ आणि पालक शिक्षक संघ या सगळ्यांनी गेले काही महिने अतिशय मनापासून काम केलेलं आहे. हा घरातलाच कार्यक्रम असल्यामुळे या सगळ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे काम केलं आहे. वेळेची तमा नाही, खाण्याची भ्रांत नाही, अशा पद्धतीने या सर्वांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. मी डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि नवीन मराठी शाळेच्या वतीनं आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंच.
या ठिकाणी या कार्यक्रमाला आपुलकी फाउंडेशनचे अध्यक्ष जे आहेत महेंद्र भन्साळी यांनी सुद्धा 10,000चा निधी या ठिकाणी शाळेला दिलेला आहे. धन्यवाद.
सर्व पालकांमधून एक प्रतिनिधी मी बोलत आहे. नवीन मराठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांचे मी मनापासून सर्वांतर्फे आभार मानते. जय श्रीराम.
त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. पितृकामना पुरी होऊ दे, राम राज्य या पुरी येऊ दे. ते कौसल्या माय पाहू दे, ते कौसल्या माय पाहू दे. राज्ञी सह तू परंपरेने भोग तुझा अधिकार, भोग तुझा अधिकार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. प्रजाजनी जे रचिले स्वप्नी, मूर्त दिसोते स्वप्न लोचनी. राजा राघव सीता रानी, राजा राघव सीता रानी. चतुर्वेद से लोक पूजिती, रघुकुल दीपक.